नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
बांदा पिंपळेश्वर मंदिर चौकात आज पहाटे इन्सुले एक्साईजने गोव्यातून sindhudurgaत होणाऱ्या दारू वाहतुकीवर कारवाई केली आहे. यात एक लाख बहात्तर हजार आठशे रुपयांच्या दारूसह सहा लाख बहात्तर हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी शंकर महादेव मंडले, राहणार सातारा, याच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. दारू वाहतुकीसाठी वापरलेली स्विफ्ट कार जप्त करण्यात आली आहे. vengurla sawantwadi मार्गावर आडेली पोस्ट नजीक आज दुपारी दुचाकी व चारचाकी या दोन गाड्यांमध्ये अपघात झाला. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला गोवा बांबुळी येथे अधिक उपचारासाठी हलवण्यात आले, तर दोघांवर sawantwadi रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ओटवणे गावठणवाडी येथे प्रल्हाद गावकर यांच्या घरात चोरट्याने रात्री बारा वाजण्याच्या सुमारास दरवाजा तोडून आत जात साठ हजार रुपयाची रोकड लंपास केली आहे. संबंधित चोरट्याने रात्री घरात कोणी नसल्याचा फायदा घेत लोखंडी हत्याराने ट्रंक फोडून साठ हजार रुपये लंपास केलेत. दरम्यान पत्र्याच्या ट्रंकमध्ये मौल्यवान वस्तू होत्या, मात्र त्या चोरट्याने त्या न चोरता फक्त रोकड लंपास केली. sindhudurg जिल्ह्यातील प्रत्येक मतदार केंद्रावर तसेच ग्रामपंचायत कार्यालय येथे मोबाईल व्हॅनद्वारे ईव्हीएम व्हीव्हीपॅट मशीनचा वापर व कार्य याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. या मोहिमेचा शुभारंभ आज जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या हस्ते या मोबाईल व्हॅनच्या उद्घाटनाने झाला. sawantwadi शहरातील मोती तलावात पुन्हा एकदा भल्या मोठ्या मगरीचे दर्शन झाले. तलावातील वाढलेल्या वनस्पती साफ करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास ही मगर आली. दरम्यान तलावात पुन्हा एकदा मगर दिसून आल्याने कर्मचाऱ्यांसह नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.